मैत्रिणींनो, मी आज कच्च्या मेथीच्या भाजीचा खुडा करणार आहे. ती मी स्वच्छ निवडून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आता त्या मेथीच्या भाजीला बारीक कापून घेते. हे बघा, अशी बारीक कापून घ्यायची मेथीची भाजी. मेथीच्या भाजीच्या खुड्या करण्यासाठी मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 5-6, त्या मी बारीक कापून घेते. लसूण बारीक करून घेतला आहे. आता ह्या डिशमध्ये मी मेथीची भाजी टाकते. त्यामध्येच हा बारीक केलेला लसूणही टाकायचा. लाल मिरची पावडर आहे तिखट, तेही टाकते. हे मीठ थोडंसंच टाकायचं किंचित. 1 चमचा तेल घालूया आणि हे सगळं सर्व मिक्स करून घ्यायचे. ही मेथीच्या भाजीचा कच्चा खुडा आहे ना, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबरही छान लागतो. तोंडी लावायलाही खूप छान लागतो. भाजीला जर आपल्या घरात काही नसलं तर पटकन ही भाजी निवडायची आणि असा खुडा तयार करायचा. खूप छान टेस्टी लागतो. हा कच्च्या मेथीच्या भाजीचा खुडा तयार झाला. तुम्ही करून बघा आणि पोळीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन बघा कसा लागतो तो आणि मला कमेंटमध्ये सांगा.